चार गाडी मागे सरत्यात आणि पंच गाड्या सोडायच्या बरं का, गाड्या सुटलेल्या आहेत बरं का.
गाड्या सुटल्या. दुसऱ्याचा सेमी एक सुटला. लढत चालवली एक मध्ये कोण होणार फायनल साठी पात्र?
नरसिंह देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य मैदान. अलीकडे सुंदर आहे, मधी राजा आहे, पलीकडे पवार आहे. दोघात लढत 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 अतिशय सुंदर. हो गेला.
स्वागत स्वागत स्वागत.
सुटलं.
प्रेक्षकांनी आपल्या जबाबदारीवरती उभं राहायचं आहे.
नाही नाही, तो करा तुम्ही, असू द्या, तो करा.
चला पुढील प्रेक्षकांनी आपल्या जबाबदारीवरती उभं राहायचं आहे. कोण जखम झाली, दुखापत झाली, मेला गेला, येऊ यात्रा पंचायत नाही त्याला. चला
सेमी एक सुटला. लढत चालवली एक मध्ये. सुंदर गाडी आता, सुंदर अशी लढत सुरू आहे. आदतचा संग्राम आहे. कसा दोरला उडतो, कोण कोणाला कमी नाही. सहा गाड्यांमध्ये लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर काटे. सुंदर गाडी आता, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत आहे. चिली पिलींचा खेळ आहे. आदतचा संग्राम आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? बैला बैलामध्ये, ड्रायव्हर ड्रायव्हरांच्या मध्ये लढत आहे. सर्वांचा कस पडला आहे. अतिशय सुंदर लढत झाले. जाऊ दे दोन्ही गाड्या राखीव तासातलं परती जाऊ दे बरं का. गाड्या सुटल्या. आदत सेमी तीन सुटला. लढत चालवली तीन मध्ये. सुंदर अशी लढत सुरू आहे. कसा धुरळा उडतो बघा. कोण कुणाला कमी नाही. लढत अतिशय सुंदर. कसा
गाड्या सुटल्या. या मैदानात आदतचा शेवटचा सेमी चार सुटला.
लढत चाललेली चार मध्ये. सुंदर गाडी होत आहे. ड्रायव्हर ड्रायव्हर बैला बैलामध्ये लढत आहे. कसा उडतोय लढत अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या. या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. लढत चालू. नरसिंह देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं पडळकरांचं भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. अलीकडे शिखर, इकडे रायफल, पलीकडे लढत
अतिशय सुंदर. हो, माईकला काय झालं?